एक मित्र तू आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. छान गाणं आहे ना? आमचं असं नाही, माझी मैत्रीण अशी नाही. माझी मैत्रीण त्या पावसाळ्यामधल्या ढन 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 पेटलेल्या वनव्यासारखी आहे. अरुणा लय ताप देते मला. हम्म. बघा, लोकांचे मित्र म्हणजे वनव्यामध्ये गारव्यासारखे आणि मग आमचं पाव धो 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 पावसामध्ये मोठ्या अशा वनव्यासारखं. लय कडू आहे आमची अरुणा, मैत्रीण आहे माझी खरं.